या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी येवल्यातील प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात येवला येथे दर मंगळवारी आढावा बैठकीचं आयोजन केले जाते. या बैठकीसाठी नामदार स्वतः हजर नसताना अधिकारी तिथे का जातात, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी उपस्थित केला आहे. यावेळी पत्रकार परिषद घेऊन अधिकाऱ्यांना शिंदे यांनी तंबी दिली आहे. याप्रसंगी शिंदे काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
येवले तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, मग ते महसूलचे असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आरोग्य खातं, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा इतर सर्व अधिकाऱ्यांना मी आपणामार्फत काही विचारणा करू इच्छितो आणि काही सूचित देखील करू इच्छितो. नामदार महोदयांना आढावा बैठक घेण्याचा अधिकार आहे, त्याला सर्व अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं क्रम प्राप्त आहे. आमदार, खासदार यांना देखील अशी आढावा बैठक घ्यायची असेल तर कलेक्टर साहेबांची ना सूचित करून त्या बैठकीचं आयोजन करावं लागतं. असं असताना, कायदा असं सांगत असताना या येवले तालुक्यामध्ये गेल्या सात आठ महिन्यापासून मी बघतोय का कोणीतरी नाशिकवरनं काय दिलीप खरे का खोटे माहिती नाही, काय खरे खरे का तो येतो आणि अधिकारी आपले फाईल घेऊन त्या संपर्क कार्यालयामध्ये त्याच्या मिटिंगला हजर असतात. कोणत्या अधिकारात हा या अधिकाऱ्यांना बोलवतो? त्याहीपेक्षा हे अधिकारी कोणत्या अधिकारात त्या ठिकाणी जातात? त्यांना काही कलेक्टरने आदेश करेल का का हा सुप्रीमो आहे याच्या मिटिंगला जा, का परवानगी दिलेली आहे का? का भुजबळ साहेबांनी त्याला प्रॉक्सी म्हणून नेमलेलं आहे? या सर्व बाबतीमध्ये मला आपणामार्फत सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचित करायचं आहे का आपण या अशा बैठकीला यापुढे जर मला कुठे दिसला त्या ऑफिसवर फाईल घेऊन संपर्क कार्यालयात, तर आपल्यावर निलंबनासारखी प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी ही आम्ही वरिष्ठांकडे करणार आहोत. खरं तर कुठलाही अधिकार नसताना अशा पद्धतीनं मीटिंग घेणं, किंबहुना काल एक पाहणी दौरा, त्यात अधिकाऱ्यांबरोबर हे म्हणे काय ते भुजबळ साहेबांच्या सूचनेनुसार, ही कुठली पद्धत झाली? पाहणी दौरा दुष्काळीचा किंबहुना अतिवृष्टीचा करायचा तर त्यांनी पक्ष कार्यकर्ते घेऊन करायचा, अधिकाऱ्यांबरोबर करायचं काम नाही, किंबहुना अधिकाऱ्यांनी त्यांच्याबरोबर जायचं काम नाही. हे असं यापुढे चालणार नाही, हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं. तो राजकीय कार्यकर्ता आहे, त्याचं काही जाणार नाही, परंतु आम्ही तुमच्या या अधिकाऱ्यांनी केलेल्या गैरवर्तनाची प्रशासनाने दखल घेऊन प्रशासकीय चुकीबाबत निलंबनाची कारवाईची मागणी आम्ही करणार आहोत, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.